कोणाचं लक्षात ठेवणार आहे? म्हणून जरी चुकलं क्षमा असावी. लगेचच आई जिजाऊंचं या ठिकाणी गाणं सादर करणार आहे. त्यानंतर जरांगे पाटील आणि त्यानंतर मल्हारी जीव लगा मल्हारी. हो हो माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. रसिक बांधव, तरुण बांधव, जरी माझ्याकडून काही चुकलं तर मला धर्माची बहीण म्हणून क्षमा असावी, माफ करा. कारण आई जिजाऊंसाठी जर जोरदार टाळ्या तुम्ही वाजल्या पाहिजेत. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. साहेब तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला,
ओहो माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. आई जिजाऊच्या गाण्यावर तुम्ही बक्षीस दिले हातात याय पाहिजे. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
ओहो आहा आज्ञा होती माझी जिजाऊंची, शपथ घेतली स्वराजाची.
शपथ घेतली स्वराजाची,
आज्ञा होती माझी जिजाऊंची, शपथ घेतली स्वराजाची.
शपथ घेतली स्वराजाची, शपथ घेतली स्वराजाची.
जनकल्याणाची शिकवण, जनकल्याणाची शिकवण. बघा महिला मंडळ, गाण्याकडे लक्षपूर्वक ऐका बर का माझ्या माता बहिणीनो. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची.
जगद्गुरु तुकोबाची, जगद्गुरु तुकोबाची.
तोरण बांधिले स्वराजाचे त्या तोरणा गडाला, तोरण बांधिले राजाचे त्या तोरणा गडाला. तरुण बांधव, तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
अहय! जन्मला. वा प्याडवाल, हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
केला दुष्टाचा संहार, केला दुष्टाचा संहार,
ए हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
केला दुष्टाचा संहार, केला दुष्टाचा संहार.
त्या अफजल्याचा कोथळा, त्या अफजल्याचा कोथळा, त्या त्या अफजल्याचा कोथळा त्यांनी काढीला बाहेर.
त्यान गाडीला बाहेर, त्यान गाडीला बाहेर.
प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला, प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. प्रतापगडावर कोण कोण गेलत? मी पण गेलते. कोण कोण गेलत प्रतापगडाला? नक्की नाही तर हाच जो बी प्रतापगडावर जाऊन आला असेल माझा भाऊ, त्यांनी कधीच लाल डोळे करायचे है का नाही? दारू नाही पिलं पाहिजे, तर तिथं त्या पवित्र ठिकाणी गेलं बरं. म्हणून प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. छत्रपती शिवाजी महाराज की. काय जेन काय हे, असा कुठं आवाज असतो का महिला मंडळ? असा आवाज असतो का? राजांची घोषणा कशी झाली पाहिजे, कशी झाली पाहिजे? पंच कमिटी, अंगावर काटा फुटला पाहिजे, है का नाही? सगळ्यांनी एकजुटीने वरडायचं आहे, राजांच्या नावाने जयघोष करायचा आहे. ज्याचंही राजांवरती प्रेम आहे त्यांनी दोन्ही हात वर करून राजांच्या नावाचा जयघोष करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला,
तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा.
राजा शिवबा जन्मला. हो, या ठिकाणी.